चक्क एटीएम मधून 500 रुपयाची डुप्लिकेट नोट. तासगाव तालुक्यातील कवठेएकंदमधील प्रकार. कवठेएकंद तालुका तासगाव येथील राष्ट्रीयकृत बँकेच्या एटीएम मधून काल दुपारी चक्क 500ची डुप्लिकेट नोट ग्राहकाला मिळाली. भारतीय बच्चों का बँक असे लिहिलेली ही नोट होती. या प्रकारामुळे खळबळ उडाली असून ग्राहकाला 500 रुपयेचा भुर्दंड सहन करावा लागला आहे. कवठेएकंद येथील रवींद्र धनपाल शिरोटे यांनी काल शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान एका बँकेच्या एटीएम मधून 10,000 रुपये काढले होते. त्यामध्ये त्यांना 500 रुपयाची बनावट नोट आढळून आली. सदर बँकेकडे विचारणा केली असता एटीएम मध्ये अशी नोट येत नाही, एटीएम कुठल्या बँकेचे आहे त्या बँकेकडे जावा असे जुजबी कारण सांगून ग्राहकाला परत पाठवले. शिरोटे यांचे 500 रुपयाचे नुकसान झाल्याचे असून चक्क एटीएम मधूनच डुप्लिकेट नोट आल्यास ग्राहकाने करायचं तरी काय असा सवाल ग्राहकांतून उपस्थित होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज उपसंपादक आबासाहेब चव्हाण, कवठेएकंद.
कवठेएकंद येथे कालपासून एक चर्चेचा विषय बनलेला की एका ATM मधून पैसे काढले असता त्या मध्ये एक 500 रुपयाची नोट डुप्लिकेट लागली असून या संदर्भात आपण याबद्दल माहिती घेऊया. सर, आपलं नाव काय?
रवींद्र धनपाल शिरोटे.
आपण काय करता?
शेती करतो.
शेती. आपण कधी ATM मध्ये पैसे काढायला आलो?
काल दुपारी.
काल
1/3/2024 रोजी.
दुपारी पैसे काढायला आला. किती पैसे काढले आपण?
10,000.
मग काय प्रकार काय घडला?
त्यामध्ये 500ची नोट डुप्लिकेट.
500 रुपयाची नोट डुप्लिकेट आली का?
डुप्लिकेट आहे.
हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही काय बँक व्यवस्थाशी काय संपर्क वगैरे साधला?
हो, संपर्क साधला.
काय म्हणले साहेब?
त्यांनी उडवाउडवीचेच उत्तर दिले, तसं येतच नाही, हेच होत नाही, तुमचं खातं कुठं आहे, कुठल्या बँकेत आहे तिथं तक्रार करा. मग मी त्यांनाच बोललो, तुमच्या बँकेचं ATM आणि आम्ही तक्रार तिथं कसं करू?
आता काय? आता याबद्दल तुम्ही आता काय म्हणजे बँकेला काय पत्रव्यवहार वगैरे काय केला का त्याबद्दल?
हो, लेखी अर्जात दिले.
लेखी अर्ज दिलेला आहे. पण बँक व्यवस्थापन तुमची काय म्हणजे फिर्याद घ्यायला तयार नाही?
नाही.
नाही. आपले मग काय याबद्दल काय कल हे आहे?
नाही, माझी नुकसान भरपाई द्यावी मला.
बँकेने आपले नुकसान भरपाई द्यावी. तर अशा प्रकारे यांचं काल ATM मध्ये काय आले असता 10,000 रुपये त्यांनी काढले, पण त्यामध्ये त्यांना एक 500 रुपयाची नोट डुप्लिकेट मिळाली. त्या बँकेकडून त्यांना विचारपूस केली असता त्यांना उडवाउडवीचे जे उत्तर मिळाले. तर अशा प्रकार जर घडला तर बँक व्यवस्थापनाने जो काही झालेला प्रकार असेल तो त्यांच्या CCTVमध्ये चेक करून त्या सदर व्यक्तीस नुकसान भरपाई देण्यात या मदत करावी अशीच आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.